नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्रेयश कवडे तुमचं Kawade Classes Academy या युट्यूब चॅनलकडून सहर्ष स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या अल्जेब्रामध्ये पाचवा धडा प्रोबॅबिलिटीला स्टार्ट करतोय. प्रोबॅबिलिटीमध्ये हे पहिलं लेक्चर आहे आज आपलं. त्यामध्ये आपण दोन गोष्टी बघणार आहे. पहिल्यांदा प्रोबॅबिलिटी काय असते त्याच्याबद्दल थोडी माहिती घेणार आहे आणि त्यानंतर प्रॅक्टिस सेट 5.1 हा एक सोडवणार आहे. ओके, याच्याकडे आपण लक्ष देऊ. हा खूप इझी चॅप्टर आहे आणि मग एक महत्वाचा आहे. पहिल्यांदा प्रोबॅबिलिटी काय असते की प्रोबॅबिलिटीमध्ये की आपण जेव्हा प्रोबॅबिलिटी म्हणजे मराठीत बघितलं तर ते शक्यता असते की काय असू शकतं, किंवा हे जास्त करून तुम्हाला कुठं भेटतं की एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही एक्सपेरिमेंट करत असता तर प्रोबॅबिलिटी काय आहे. एखाद्या तुम्ही पिक्चरमध्ये बघितलं असेल की मिशन इम्पॉसिबल मध्ये 1% सक्सेस, 2% सक्सेस हे कशावरून कॅल्क्युलेट केलं जातं, तर तुम्ही कशा प्रकारे मिशन पार करताय. जर आपल्या इथे मिशन नाही माहित, आपल्या इथं काही गोष्टी बघायच्या. तुम्हाला इथे मेनली तीन गोष्टी येतात. कॉईन येतो, कॉईन बघायचा असतो, त्यानंतर एक डाईस बघायचा असतो आणि प्लेइंग कार्ड्स असतात. म्हणजे आपले जे पत्ते असतात ते खेळण्यासाठी ते प्लेइंग कार्ड्स बघतो. कॉईन मध्ये काय आपल्याकडे असते, एक हेड असतो, एक टेल असतो. जेव्हा आपण कॉईन टॉससाठी वगैरे वापरतो, क्रिकेट मॅच मध्ये जेव्हा कॉईन टॉस केला जातो तेव्हा काय असतं की एकतर कॉईन जेव्हा तुम्ही टॉस करता तेव्हा दोन प्रोबॅबिलिटीज असतात, म्हणजे दोन शक्यता असतात की काय येणार आहे. म्हणजे प्रोबॅबिलिटीच्या अगोदर काय येतं, पॉसिबिलिटीज. पॉसिबिलिटीज म्हणजे काय येणार आहे, शक्यता. की कुठल्या कुठल्या शक्यता येतात ते आपल्याला बघायचे. पहिली शक्यता काय असते की जर समजा आपण जेव्हा कॉईन टॉस करणार आहे तेव्हा पहिले काय येणार आहे, हेड येणार आहे, किंवा दुसरं काय येणार आहे, टेल. मराठीत काय येणार आहे त्याला, छापा किंवा काटा. बस, याच्यापेक्षा वेगळं काय पडणार आहे का? किंवा तो कॉईन उभा पडत नाही पडत. रिअल लाईफ मध्ये कॉईन उभा नाही पडत, एकतर छापा किंवा काटा. कार्टून मध्ये किंवा पिक्चर मध्ये वगैरे दाखवलं जातं, पण आपल्या इथे कसं असतं, एकतर छापा किंवा काटा, या दोन्हीपैकी एकच कॉईन पडणार आहे. अशाच प्रकारे कॉईन पडणार आहे. मग इथं पॉसिबिलिटीज काय असणार आहे, हेड किंवा टेल. म्हणजे इथे किती पॉसिबिलिटी आहे, 2 पॉसिबिलिटी. ते फक्त दोन पॉसिबिलिटी आहे, यापेक्षा बाहेरची कुठली येणार आहे का, तर नाही येणार, हेड किंवा टेल्स अशा प्रकारे येणार आहे. म्हणजे इथं जेव्हा आपण प्रोबॅबिलिटी शिकणार आहे किंवा तुम्ही म्हणता की आता ओळख बरं माझं कुठला कॉईन पडतोय, तर तिथे असे 50% चान्स असतात, एक तर खरं किंवा खोटं. जेव्हा दोन ऑप्शन दिले जातात तेव्हा तुम्ही म्हणता की 50% चान्सेस असतात, 50% प्रोबॅबिलिटी असते की निम्मा काय होईल, एकतर येईल किंवा नाही, अशा प्रकारे 50% प्रोबॅबिलिटी असते. याच्यामध्ये जेव्हा एक कॉईन टॉस केला जातो तेव्हा पॉसिबिलिटीज किती असतात, दोन. जेव्हा दोन कॉईन टॉस केले जातात तेव्हा प्रोबॅबिलिटी वाढते. काय असणार आहे, जर समजा तुम्ही दोन कॉईन एकसाथ टॉस केले किंवा एकानंतर एक दोन कॉईन टॉस केले तर कसं असणार आहे, जर समजा एक पॉसिबिलिटी काय असणार आहे की दोन्ही हेड येतील, पहिला हेड येईल, दुसरा टेल येईल, किंवा अजून एक पॉसिबिलिटी काय येणार? पॉसिबिलिटी पहिलं टेल, दुसरं हेड येईल, किंवा दोन्ही टेल येतील. याच्यापेक्षा बाहेरचं काय येणार आहे का? नाही. मी तर ज्या पॉसिबिलिटीज आहेत त्या किती आल्या? 4 पॉसिबिलिटीज. किती? 4 पॉसिबिलिटीज. ओके, इथे 4 पॉसिबिलिटीज बघितल्या. म्हणजे कॉईन बरोबर जर तुम्ही 3 कॉईन घेतले तर अजून पॉसिबिलिटीज वाढणार. एक साथ 3 कॉईन टॉस केले, ते पण आपण नंतर पुढे बघणार. पहिल्यांदा कॉईन समजून घेतला आपण की कॉईन जेव्हा तुम्ही टॉस करता तेव्हा त्यामध्ये जे प्रोबॅबिलिटीज असतात ते 2 असतात. या कधी वापरल्या जातात? 2 जणांमध्ये एखादी मॅच, जेव्हा आपण क्रिकेटची मॅच बघतो, 2 टीम्स असतात, तेव्हा त्याच्यामध्ये प्रोबॅबिलिटी असेल तर ते तशा प्रकारे काढले जातात. जेव्हा मोठा ग्रुप असतो तेव्हा बॉल्स वगैरे यूज करतात. म्हणजे एक बॉक्स असतो, बॉक्समध्ये वेगवेगळ्या कलरचे बॉल्स टाकतात आणि प्रत्येक टीम मधला जो लीडर असतो तो येऊन त्यातला बॉल काढतो. ज्यांचं मॅच होईल ते त्या ह्याच्यामध्ये लागून जातात, किंवा ड्रॉ केला जातो, लकी ड्रॉ वगैरे, तशा टाईप वेगवेगळ्या पद्धती आहेत ज्याच्यामधून ते मॅच मेकिंग ठरवलं जातं. दुसरं बघ, डायस असतो दोन प्रकार, इथे सिंगल डायस, इथं दोन डायस आहे. इथं सिंगल जर डायस असेल, आता डायस जेव्हा तुम्ही सापशिडी खेळता किंवा लुडो वगैरे खेळता तेव्हा जेव्हा आपण डायस टाकतो तेव्हा काय येतं, काय येण्याचे चान्सेस आहेत? 1 2 3 4 5 6. याच्यापेक्षा बाहेरचं काय येणार आहे का? नाही. मग इथं पॉसिबिलिटीज किती येणार आहे? 6 पॉसिबिलिटीज. किती येणार आहे? 6 पॉसिबिलिटीज. काय येणार आहे? 1 2 3 4 5 6. हे कधी येतं? रेग्युलर डायस असेल, एक व्यवस्थितपणेचा डायस असेल तर तो जो त्याला म्हणतात नॉन बायस्ड. बायस्ड म्हणजे काय की एखादा तुम्ही डायस टाकला, त्याला काय त्याचं तुम्ही काहीतरी रेखावट केली असेल किंवा काहीतरी त्यामध्ये घोळ केला असेल तर सारखा 6 पडतोय किंवा सारखा 4 पडतोय, अशा प्रकारे जर काय केलं असेल तर त्याला काय म्हणतात? बायस्ड. काय म्हणतात? बायस्ड. बायस्ड आणि नॉन बायस्ड. ठीक आहे. पण नॉर्मली काय वापरलं जातं? नॉन बायस्डच गोष्टी वापरल्या जातात सगळ्यामध्ये, सगळ्या पॉसिबिलिटीज येतात. मग जर समजा आपल्याकडे एकच डायस असेल तर आपल्याकडे किती पॉसिबिलिटीज आहेत? 6 पॉसिबिलिटीज. जर तुम्ही 2 डायस जर टाकले तर तिथं पॉसिबिलिटी वाढते. आपण जेव्हा सॅम्पल स्पेस बघणार आहे पुढे घटकामध्ये आहे की जेव्हा 2 डायस टाकले जातात तेव्हा प्रोबॅबिलिटी काय येणार, तेव्हा पॉसिबिलिटीज काय येणार ते आपण बघणार. म्हणजे आपण थोडक्यात सांगतो की जर समजा तुम्ही 2 डायस एक साथ टाकले तर काय असू शकतं? थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला काय येऊ शकतं. पहिल्यांदा 11, 1 आणि 1, नंतर 12, 13, 14, 15, 16. पहिला ह्याच्यावर 1 आलं, दुसऱ्या ह्याच्यावर 1 2 3 4 5 6 येऊ शकतो. किंवा 21, 22, 23, 24, 25, 26, इथं कॉमा आहे. पुन्हा 31, 32, 33, 34, 35, 36, पुन्हा 41, 42, 43, 44, 45, 46, नंतर 51, 52, 53, 54, 55, 56 आणि लास्टचा 61, 62, 63, 64, 65 आणि 66. टोटल पॉसिबिलिटीज किती येणार आहे? टोटल किती येणार आहे? 36 पॉसिबिलिटीज. एकूण किती पॉसिबिलिटीज आल्या? 36. म्हणजे 6 आणि अशा 6 साईज आहे, 36 पॉसिबिलिटीज. जर एकच डायस असेल तर ज्या शक्यता आहे किती येऊ शकतात, तर किती आहे? एक, एकूण 6च आहेत. पण जेव्हा आपल्याकडे 2 डायस येतात तेव्हा काय येतात? त्या शक्यता काय येतात? 36 येतात. मग 36 पैकी एक तुम्हाला निवडावं लागेल. ओके, एक प्रोबॅबिलिटी झाली. त्यानंतर प्लेइंग कार्ड्स असतात आपल्याकडे. प्लेइंग कार्ड्स मध्ये बघा, पहिली थोडी माहिती सांगतो. A card is randomly drawn from a pack of well shuffled playing cards. Well shuffled म्हणजे काय? चांगले फिसलेले, नवीन आहे तसा कॅट नाही वापरला जात, चांगला फिसलेला असतो, बऱ्याच वेळा चांगला, बऱ्याच वेळा फिसलेला असतो, ज्यामधून तुम्हाला अंदाज काढता येत नाही की बाबा वरचं कार्ड कुठलं असेल. जेव्हा कसिनो मध्ये असतात तिथं जे कार्ड्स देणारे असतात ते चांगले ट्रिक करणारे असतात, तुम्हाला जिंकूनच देत नाही. त्याच्यामुळे कसं असतं की इथं काय सांगितलंय की वेल शफल्ड प्लेइंग कार्ड्स. इथं जेव्हा आपण प्रोबॅबिलिटी काढतो तेव्हा आपल्याला काही सांगता येत नाही, काही गेस करता येत. मग इथं काय सांगितलं, there are 52 cards in a pack as shown below. की एका जो कार्डचा जो कॅट असतो किंवा एक पूर्ण जो बॉक्स असतो त्यामध्ये किती असतात? 52 कार्ड्स असतात. त्याच्यामध्ये काय असतं की बदाम असेल, चौकट असेल, किलर असेल, इस्पिक असेल. पण ही एक मराठीतली झाली, आपल्याला इंग्लिशमध्ये नाव लागतं. इंग्लिशमध्ये काय येतं? ह्याला म्हणतात हार्ट, ह्याला म्हणतात डायमंड, ह्याला म्हणतात क्लब आणि ह्याला म्हणतात स्पेड. मग याच्यामध्ये 26 रेड कार्ड आहेत जे लाल रंगाचे असतात आणि 26 काय असतात? ब्लॅक कलरचे. मग रेड मध्ये काय असतात? हार्टचे असतात 13 कार्ड हार्टचे, 13 कार्ड डायमंडचे, 13 कार्ड जे असतात ते क्लबचे असतात आणि 13 कार्ड असतात स्पेडचे. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय असतं की प्रत्येक कार्ड बघा कुठलं असतं. इथं in a pack of playing card there are 4 sets, namely diamond, heart, diamond, club and spade. जसं मी सांगितलं 4 प्रकारचे कार्ड्स आहेत. In each set there are 13 cards. प्रत्येक ह्याच्यामध्ये 13 कार्ड्स असतात. कुठले? किंग, क्वीन, जॅक, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2 आणि एस. एका किंवा 1 म्हणत नाही, इथं एस आहे. महत्वाचे किती? 1, 2, 3, हे 3 जे कार्ड्स आहेत त्याच्यावर कसे असतात? चित्र असतात, त्याला म्हणतात फेस कार्ड. आणि एका नाही म्हणत, त्याला एस म्हणतात. एस तुम्ही थोडं लक्षात ठेवलं पाहिजे. पुढं King, Queen, Jack are known as face card. एका त्यामध्ये येत नाही, जो एस आहे तो त्यामध्ये येत नाही. कुठले येणार? किंग, क्वीन आणि जॅक, हे तीन जे आहेत ते काय येणार आहे? Face cards. हे माहित असलं पाहिजे. प्रोबॅबिलिटी मध्ये क्वेश्चन आला तर काय करणार? जसं तुम्हाला विचारलं की एकूण वेल शफल्ड आपल्याकडं डेक आहे, त्यामधून फेस कार्ड किती येणार? फेस कार्ड किती आहेत पूर्ण डेक मध्ये? प्रत्येकाचे चार, प्रत्येकाचे तीन, तीन चौक 12, 12 कार्ड्स आहेत पूर्ण 52 कार्ड्स मध्ये. इथं ह्याला काय म्हणतात? Face card. In each pack of card there are 4 cards of king, 4 cards of queen आणि 4 cards of jack. Thus total face cards are 12. म्हणजे एकूण 12 कार्ड्स असतात फेस कार्ड. जसं मी सांगितलं प्रत्येकाचे 3 3 3 3 चौक 12. म्हणजे एस ऑफ, आणि हे सुद्धा दिसायला स्पेशल दिसतात, पण हे काय फेस कार्ड नाही. जे सगळे एस आहेत हे सगळे काय असतात? Ace of spade, ace of heart, ace of club, ace of diamond. सगळे कसे असतात? दिसायला वेगळे असतात. त्याचं प्रत्येकाचं चित्र मोठं असतं, पण याचा अर्थ असं नाही की ते फेस कार्ड. फेस कार्ड मध्ये काय नाही, जिथे चेहरा दिसतो ते कुठले? आपलं जॅक, क्वीन आणि किंग. इथं एकूण पॉसिबिलिटीज किती येणार आहेत आपले? एकूण 52. तुम्ही काढलं तर एकूण काय येऊ शकतात? 52. 52च्या पेक्षा हे जे 52 कार्ड्स आहेत त्यापेक्षा वेगळं कुठलं येणार नाही. ह्याच्यामध्ये जोकर धरायचा नसतो, जे एक्स्ट्रा कार्ड दिले असतात ते धरायचे नसतात. आपलं 52चा कार्ड आहे तेच धरायचे असतात. मग ह्याच्यावरूनच आपण प्रॅक्टिस सेट 5.1 सोडवायला घेऊ. खूप इझी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलंय? How many possibilities are there in each of the following, की एकूण पॉसिबिलिटीज किती आहेत, एकूण आकडा विचारलाय आपल्याला किती पॉसिबिलिटीज आहेत. पहिलं काय विचारलंय? वनिता नोज, वनिता नावाची माहिती, वनिता आहे तिला माहित आहे the following sites in Maharashtra, तिला महाराष्ट्रातील काही जागा माहित आहे. She is planning to visit one of them, ती त्या एवढ्या सगळ्या ज्या जागा आहेत त्यापैकी एकाला व्हिजिट करणार आहे. One of them in her summer vacation, उन्हाळ्याच्या सुट्टी, समर म्हणजे उन्हाळा, वेकेशन म्हणजे सुट्टी, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एवढ्या सगळ्या जागा आहेत त्यापैकी एकाला ती व्हिजिट करणार आहे. मग इथं पॉसिबिलिटीज किती आहेत? पहिल्यांदा अजंठा, महाबळेश्वर, लोणार सरोवर, ताडोबा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, आंबोळी, त्यानंतर रायगड, माथेरान आणि आनंदवन, एवढ्या सगळ्या गोष्टी. मग याच्यापैकी किती पॉसिबिलिटीज येणार? इथं पहिलं सोल्युशन लिहू. इथं आपण लिहू वनिता, वनिता नोज, इथं आपण लिहू फॉलोइंग sites, ठीक आहे, which she is planning to visit, she is planning to visit one of them in her summer vacation, in her. ठीक आहे. इथं जयपूर, मग मी काय करणार, जे जयपूर गोष्टी तिला माहिती आहे ते इथे कसं लिहिणार आहे, आकडा टाकून लिहिणार. पहिल्यांदा अजिंठा, अजिंठा, त्यानंतर दुसरं महाबळेश्वर, त्यानंतर तिसरं लोणार सरोवर, लोणार सरोवर, त्यानंतर चौथं ताडोबा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, त्यानंतर पाचवं आंबोली, त्यानंतर रायगड, माथेरान, आणि आठवं आनंदवन. एकूण किती? 8 पॉसिबिलिटी. मग इथे आपण लिहिणार आहे there are 8 possibilities. हा जर प्रश्न 2 मार्काला आला तर एवढं लिहायचं, जर एका मार्काला आला फक्त एवढी एक लाईन लिहायची. ठीक आहे, there are 8 possibilities बस. पण जर तुम्हाला 2 मार्काला आला तर तुम्ही एवढं सगळं लिहिणं गरजेचं आहे. ते डिपेंड करतं तुम्हाला तुमचा पेपर कोण सेट करतो. ओके, हा एक पहिला क्वेश्चन झाला. दुसरा क्वेश्चन काय, any day of the week is to be selected randomly. इथं आपण लिहिणार सोल्युशन.
If any day of a week is to be selected, ठीक आहे. इथं काय येणार पहिल्यांदा? मंडे, संडे, मंडे, ट्युजडे घेत जायचं. संडे, दुसरं मंडे, ट्युजडे, चौथं वेन्सडे, पाचवं थर्सडे, सहावं फ्रायडे आणि सातवं सॅटर्डे. इथे आन्सर देणार आपण. इथे लिहिणार आपण there are a total of किती? 7 पॉसिबिलिटीज, 7 पॉसिबिलिटीज. येणार आहे 7 पॉसिबिलिटी. हे 7च्या बाहेरचं काय येणार नाही. ओके, पुढं दुसरा क्वेश्चन. जर तुम्हाला हा पण प्रश्न असेल 2 मार्काला ते एवढं सगळं त्याचे एका मार्काला मग ती खालची शेवटची लाईन लिहिली, there are total 7 possibilities. Next काय दिले? Select one card from the pack of 52 cards. म्हणजे एकूण 52 कार्ड्स पैकी काय करायचंय? एक कार्ड सिलेक्ट करायचंय. कुठलं येऊ शकतं ते आपण बघणार. इथे सोल्युशन लिहिणार. पहिले आपण select one card from the pack of 52 cards. Okay, किती? 52 कार्ड्स पैकी एक सिलेक्ट करायचं. इथे आपण काय लिहिलं? कार्ड्स ऑफ हार्ट किंवा हार्ट फक्त लिहू. आपलं कुठलं हार्ट शेपचं असतं. काय येणार? 1 2 3 4 5, नाही 1 नाही येणार, एस येणार. एस 1 2 3 4 5 6 7 8 9 10. काय लिहिलं पुढं? जॅक, क्वीन आणि किंग. त्यानंतर हार्ट, त्यानंतर डायमंड, त्यानंतर क्लब, नंतर स्पेड. सेम प्रकारे येणार. सेम ह्याच्यामध्ये सेम प्रत्येक ह्याच्यामध्ये 13 कार्ड्स आहेत. इथं आन्सर there will be किती येणार आहे? 52 पॉसिबिलिटीज. काय येणार आहे? 52 पॉसिबिलिटीज असणार. 52 पैकी एक कार्ड तुम्हाला निवडावं लागेल. हे क्वेश्चन एक लास्ट आहे, ह्याच्यामध्ये शक्यतो नाही ते, पण हे तुमच्या चाचणीमध्ये सत्रामध्ये येऊ शकतं. पण एकदम क्वचित जर आला तर तुम्ही मार्कवर डिपेंड करायचं. जर 2 मार्क आला तर सगळं लिहायचं, एका मार्काला आलं तर ते एक सिंगल लाईन लिहून टाकायची, किंवा रिकाम्या जागेमध्ये आलं तर लिहून टाकायचं. ओके, पुढे चौथा question, a number from 10 to 20 is written on each card, select one card random. 10 पासून 20 पर्यंत, म्हणजे एक स्पेशल कार्ड आहेत त्याच्यावर आकडे लिहिलेले आहेत. काय लिहिले? 10 पासून 10, 11, 12, 13 ते कितपर्यंत 20 पर्यंत लिहिलेले आहेत. आणि त्यापैकी एक कार्ड घ्यायचं, मग पॉसिबिलिटीज किती आहेत, किती कार्ड्स आहेत. मग इथं सोडवायचे दोन मेथड आहेत, दोन्ही मेथड सांगतो तुम्हाला. पहिल्यांदा सोल्युशन तुम्हाला पहिल्यांदा काय सांगणार, आपण डायरेक्ट लिहिणार वन नंबर, आखी लाईन लिहून ठेवायची, one number from 10 to 20 is किंवा 10 to 20 return cards to be selected. बरोबर. Therefore cards are काय पद्धत येणार आहे? तुम्ही तो लिहिणार 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20. किती कार्ड एकूण किती झाले? तुम्ही बघून म्हणता 10 झाले असतील, 10 नाही 11 आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 10, 11. एकूण किती झाले? 11 कार्ड. मग हे तुम्ही जेव्हा तुम्हाला असा प्रश्न येणार आहे, हा फसवण्यासाठीच दिलेला आहे. एकूण कार्ड्स किती? तुम्ही काय म्हणणार डायरेक्ट 20 आहे, 20 मधून 10 गेले 10 राहिले. मग काय तुमचं उत्तर चुकणार आहे. मग there are किती येणार आहे? 20 पॉसिबिलिटी. आन्सर काय येणार? आन्सर there will be किती येणार आहे? 11 पॉसिबिलिटीज.
किती येणार आहे? एकूण टोटल 11 पॉसिबिलिटीज येणार आहेत, बरोबर. मग हे सोडवायची दुसरी एक पद्धत काय की आपल्याला काय सांगितले, 10 ते 20 पर्यंत दिले. आता हा मधला आकडा दिलाय, आदलं मधलं कुठलं तरी दिलं तर तुम्हाला मोठा आकडा दिला तर समजा तुम्हाला विचारलं 30 ते 70, 30 टू 70 याच्यामध्ये कार्ड्स किती, मग 70 मधून 30 गेले की तुम्ही म्हणता 40, पण 40 नाही ना, 41 कार्ड्स आहेत. आता तुम्ही प्रत्येक वेळ लक्षात ठेवणार का? आता हा तुम्हाला चांगला आकडा दिलाय, एखादा खराब आकडा दिला तर तुम्हाला सांगितलं 55 टू किती करू आपण 73, किती कार्ड्स आहेत? बोटावर मोजून बसणार आहे का? नाही. कसं करायचं की समजा तुमच्याकडे 1 पासून 70 पर्यंत सगळे कार्ड्स असते तर किती कार्ड झाले असते टोटल? 70. किती? 70. 1 पासून ते 70 पर्यंत सगळे कार्ड्स आहेत तर किती कार्ड झाले असते? 70. आपल्याकडे कुठून आहे? 30 पासून, म्हणजे पहिले किती नाहीये? 29 वजा 29, 0 तर 9 जात नाही, 10 तर 9 गेला 1, 7तून 3 गेले, 7तून 3 गेले किती? 41. किती आले? 41. आता इथं 73, जर 1 पासून 73 पर्यंत सगळे कार्ड्स झाले असते तर किती झाले असते? 73. किती नाहीये? 55 पासून आहे, मग अगोदरची किती नाहीये? 54. इथं 9 4 13 असतात, 7तून 6 गेले 1, एकूण किती येणार आहे? 19 कार्ड. मग सेम प्रकारे इथं काय होणार आहे? फर्स्ट पासून सगळे कार्ड्स असते ते किती झाले असते? 20. आणि पहिले किती नाही आहेत माझ्याकडं? 9. 20 मधून 9 गेले, किती राहिले? 11. हीच पद्धत वापरायची. इथं काय लक्षात ठेवायचं नाही की दुसऱ्यातून पहिलं वजा करायचं, अधिक एक करायचं, वजा एक करायचं, काय लक्षात ठेवायचं. ही पद्धत वापरा. त्याच्यामध्ये जे मिस्टेकचे चान्सेस आहेत ते पूर्णपणे झिरो आहेत. व्यवस्थित पद्धत लक्षात आली, कधी कुठेही कसेही वापरा, तुमचं उत्तर नेहमी बरोबरच येणार. ओके, बस आजच्यासाठी बस एवढंच. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला काय अडीअडचणी असतील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तरी सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू आपण पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.